नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 15 ऑगस्ट प्रोमध्ये ओवी आणि कांता लागतात डॉक्टरांच्या शोधात. कांता शिनूकडे जातो आणि त्याच्यासमोर गोलगोल बोलत असतो, पण शिनूला मात्र खूप लाज वाटते. कांता म्हणतो, आपल्याला चारू आणि तुमच्या होणाऱ्या बाळाची जास्त काळजी घेतली पाहिजे. चारू शिनूकडे येत असते. कांताचा आवाज ऐकल्यानंतर ती दारात थांबते आणि लपून ऐकते. कांता विचारतो, तू तिला चांगल्या डॉक्टरांकडे दाखवलंस ना? पुढे जाऊन उगा ते प्रॉब्लेम व्हायला नको. शिनू म्हणतो, आम्ही त्या दिवशी ते डॉक्टर सावर्डेकर आहे ना, त्यांना दाखवलं. कांता म्हणतो, डॉक्टर सावर्डेकर? आता चारू घाबरते आणि म्हणते, अरे देवा, हे आता माझ्या डॉक्टरांपर्यंत पोहोचतील की काय? नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे. ती बेडरूममध्ये पळते आणि मेघनाला फोन करते, पण मेघनापुढे मात्र वेगच वाढून ठेवलेलं असतं. निशी प्रेग्नंट असल्यामुळे ती सैरभैर होते. चारू म्हणते, मेघना आंटी, ते डॉक्टर आहेत ना? मेघना म्हणते, चारू, ते डॉक्टर आणि तू, इथून पुढे मला अजिबात फोन करायचा नाही. आता मेघना फोन ठेवते. चारू म्हणते, आता काय करू मी? ते डॉक्टर 50,000 मागतायत आणि माझ्याकडं नाही आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, आता खरंच चारूचा खरा चेहरा सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.